नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण बघू शकता की ही आहे संग्रामपूर पंचायत समिती. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर पंचायत समितीचे हे दृश्य आपल्याला दिसत आहे. संग्रामपूर पंचायत समितीमध्ये घरकुलाचे लाभार्थी वेळोवेळी हप्ता टाकण्यासाठी हे वर्दळ करीत असून त्रास घेत असून त्यांनी उधार सुधार दुकानावरून सामान आणले आहे, परंतु त्यांना पैसेच त्यांच्याकडे देण्यात नसल्यामुळे कामं थांबलेले आहे आणि हप्ता पडत नाही. त्याची विचारणा केल्यासाठी पंचायत समितीत आले असता पंचायत समितीमध्ये हे बघू शकता आपण, 29 तारखेचं हे 11 ते 11:30 वाजताचं चित्र आहे. आपण टाईम बघू शकता साईडला. पंखे चालू आहे, विजेचे बल्ब सुरू आहे, परंतु एकही अधिकारी खुर्चीवर हजर नाही. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या बाबत काय बोलावे? अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांना तात्काळ यांच्या जे कार्यात कसूर करत आहेत यांना कार्यावरून निलंबित करण्यात यावे याचे मन भरलेले असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. संग्रामपूर पंचायत समितीकडे जिल्हा परिषदचं कधी लागणार लक्ष, याकडे नागरिकांचे लक्ष.